शेतकऱ्यांसाठी आज एक आनंदाची बातमी. तर आता सोलर पंप मंजूर झालेले आहेत. तर इथं शेतकऱ्यांची यादी इथं आलेली आहे. तर यादीमध्ये तुमचे नाव असेल तर तुम्हालासुद्धा सोलर पंप इथं मिळणार आहे. तर नवीन यादी इथं आलेली आहे. त्याचप्रमाणे आता यादी कशा पद्धतीने चेक करायचं आहे, सर्वप्रथम तुम्हाला तुमचा क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचा आहे. क्रोम ब्राउझर ओपन केल्याच्या नंतर इथं आपल्याला सर्चमध्ये टाकायचं आहे ते आपल्याला पी एम कुसुम. तर इथं टाकल्यानंतर सर्चवरती क्लिक करायचं आहे, बेनिफिशरी list पहिल्यावरती क्लिक करायचं आहे. तर आता या आपण या पेजवरती आलेलो आहोत. तर आता ज्यांना कोणाला नवीन फॉर्म भरायचा असेल तर ते फॉर्म सुरू झालेले आहेत. तर तुम्ही जर आपल्या Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर यामध्ये जे काही सोलारचे जे काही बेनिफिशरी list आहे ते पात्र शेतकऱ्यांची यादी तुम्ही इथून चेक करू शकता. तर त्यासाठी आता सर्वप्रथम तुम्हाला या पेजवरती यायचं आहे. तर तुम्ही यामध्ये कोणकोणते जिल्ह्यात नवीन जे काही सोलर आहे, जे काही कोणते कोण मंजूर झालेले आहे ते पाहण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला पोर्टलवरती आल्यानंतर इथं तुम्हाला खाली यायचं आहे. तर इथं खाली आल्यानंतर तुम्हाला जे काही ए दिसेल, बी बॉक्स दिसेल. तर इथं आतापर्यंत इन्स्टॉलमेंट झालेली आहे, तर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बसवल्या देखील झालेले आहे. तर इथं एक दोन ऑप्शन दिसतील, एक पब्लिक इन्फॉर्मेशन आणि दुसरं म्हणजे डॉक्युमेंट्स. तर आपल्याला पब्लिक इन्फॉर्मेशनमध्ये जायचं आहे. तर इथं जे काही वेंडर list मध्ये तुमचं पंप कोणतं सिलेक्ट केलेलं आहे ते तुम्हाला इथं दाखवेल. सर्वेचा जो काही रिपोर्ट आहे ते तुम्हाला इथं दाखवेल. टेस्ट रिपोर्ट तुमचा झालेला आहे का ते तुम्हाला इथे दिसेल. त्यानंतर आपल्याला चेक करायचं आहे बेनिफिशरी list, म्हणजे पात्र लाभार्थी शेतकऱ्यांची यादी चेक करायची आहे. तर त्यासाठी तुम्हाला बेनिफिशरी list या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता एकही स्टेप मिस्टेक करू नका, अन्यथा तुम्हाला list इथं पाहता येणार नाही. सर्वप्रथम आपलं जे काही स्टेट आहे ते स्टेट सिलेक्ट करून घेऊ. तर आता स्टेट सिलेक्ट करत असताना तर इथं दोन ऑप्शन आहे, एक मेढा आणि एक M S D S L म्हणजे महावितरण. तर तुम्हाला कशाची list बघायची आहे, मेढाची बघायची असेल तर त्यावरती क्लिक करा, महावितरणची बघायची असेल तर इथं एम एस डी एस एलवरती सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आता यामध्ये जे काही जिल्हे आहे कोणकोणते आहे, यामध्ये पालघर, यवतमाळ, वाशिम, त्याच्यानंतर ठाणे, त्यानंतर वर्धा, ठाणे, सोलापूर, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, रत्नागिरी, रायगड, पुणे, परभणी, धाराशिव, नाशिक, नंदुरबार, नांदेड, नागपूर, मुंबई स उपनगर, त्यानंतर मुंबई, लातूर, कोल्हापूर, जालना, जळगाव, हिंगोली, गोंदिया, गडचिरोली, धुळे, चंद्रपूर, बुलढाणा, भंडारा, बीड, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, अकोला आणि अहिल्यानगर. तुमचा जो काही जिल्हा आहे ते डेमोसाठी एखादा जिल्हा सिलेक्ट करा. तर आपण इथं बीड सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर आता एच पी, एक एच पीचा आहे, दोन एच पीचा आहे, तीन एच पी आहे, पाच एच पी, साडेसात एच पी आणि दहा एच पी. जे की तुम्ही पंप इथं मंजूर झालेले आहेत शेतकऱ्यांची यादी पाहण्यासाठी तुम्ही तीन एच पीचे केले असेल तर तीन एच पीवरती सिलेक्ट करा, पाच एच पीचं केलं असेल तर पाच एच पीवर सिलेक्ट करा, साडेसात एच पीचं केलं असेल तर साडेसातचं करा. तर इथं आपण केलेलं आहे. त्यानंतर आता इथं आपला इन्स्टॉलमेंट इयर, तर आता यामध्ये दोन हजार एकोणीस आहे, वीस आहे, एकवीस आहे, बावीस आहे, तेवीस आहे, चोवीस आहे की पंचवीस आहे. तर आता डेमोसाठी आपण दोन हजार चोवीस इथं सिलेक्ट करणार आहोत. त्यानंतर गो ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथं थोडं टायमिंग लागेल. तर आपल्या Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलवरती तुम्हाला सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज बघायला मिळतील. कुसुम सोलरसाठी अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, त्याचप्रमाणे मुख्यमंत्री सोलर पंप योजना असेल, मागल त्याला सोलर असेल, सर्व व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल, जे की एकमेव चॅनल म्हणजे Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलवरती. त्यानंतर इथं आता प्रायव्हसीसाठी आपण थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर करून घेऊ. तर इथं तुम्ही एक्सेल फॉर्मॅटमध्ये, पी डी एफ फॉर्मॅटमध्ये याची पी डी एफ download करू शकता. तर इथं शेतकऱ्यांची यादी इथं आलेली आहे. तर जे काही पात्र शेतकरी आहे ते काय तुम्हाला दाखवल्याप्रमाणे दोन हजार चोवीस क कोणतं पंप सिलेक्ट केलेला आहे ते तुम्हाला इथे दिसेल. पंप कॅटेगरी काय राहणार आहे तर इथं तुम्हाला डिटेलमध्ये माहिती बघायला मिळेल. त्याच पद्धतीने तुम्ही इथून चेक करू शकता दुसऱ्या जिल्ह्यांची यादी. पुन्हा खाली यायचं आहे तर इथं तुम्हाला बेनिफिशरी list, पुन्हा आपलं स्टेट, पुन्हा जिल्हा, कॅपॅसिटी आणि इयर्स तुम्हाला सिलेक्ट करता येणार आहे. तर इथून तुम्ही अशा पद्धतीने कुसुम सोलर, त्याचप्रमाणे मेढा असेल, महावितरण असेल, तर अशांच्या याद्या तुम्ही इथून चेक करू शकता की तुम्ही यामध्ये पात्र आहेत की नाही व तुमचं यादीमध्ये नाव आहे की नाही कमेंट करून नक्की सांगा. Thank you.